भेट घेतली आणि आम्हाला ज्या अडचणी आल्या अशी मी त्यांना विनंती केली विनंतीनुसार त्यांनी देखील सकारात्मक भूमिका घेतली आहे आम्ही आपल्याला कशी मदत करू शकतो ते हा आम्ही पटेल बनून खाली घेणार आणि कारखान्याच्या दृष्टीनं आम्ही सकारात्मक विचार करतो भेटी घाटाची चर्चा होती भेट झाली म्हणजे सकारात्मक चर्चा झाली जेणेकरून कारखाना वाटला पाहिजे ही आमची भूमिका आणि कारखान्यासाठी मदत करतो की त्यांनी देखील शब्द दिला कारण शेतकऱ्याचा विषय आहे त्यांना मी सगळं वस्तुस्थिती सांगली ही साखर जप्त झाली आहे कारखाना आणि ऊसाची बिलं बाकी आहे आणि मग हा अजिबे शेतकऱ्यांचा रोष आहे शेतकऱ्यांना मदत होणं गरजेचं आहे आता तुम्ही याबाबत त्यांना बोलल्यानंतर त्यांनी सकारात्मक भूमिका घेते आणि नक्की त्या ठिकाणी आम्हाला मदत करतील अशी मला असली भाजप प्रवेशाच्या आटात केली नाही तसं काही त्यांनी त्याच्यावर चर्चा केली नाही त्यांनी फक्त आमची चर्चा कारखान्याला मदतीच्या बाबतीत झाली त्यांनी म्हणजे तुम्ही आम्हाला मदत करा आम्ही तुम्हाला मदत करू आम्ही म्हणलं त्या त्याप्रमाणे आम्ही देखील सगळ्या सभासदांनी चर्चा केली सभासद देखील त्या ठिकाणी सकारात्मक आहे आपण मदत करा आम्ही पण मदत करू ही फक्त थोडक्यात लोकसभेला मदत तुमच्याकडनं अपेक्षित आहे नक्की त्यांनी आम्हाला मदत करतात म्हणजे आपलं पण त्यांना मदत करणं काम आहे म्हणजे अभिजित पाटील यावेळेला माडा आणि सोलापूर लोकसभेला भाजपला मदत होईल असं चालतात आता आम्ही त्यांच्याशी चर्चा झाली अंतिम टप्प्यात त्याचा आम्ही आता काही आमच्या संचालकांना आता चर्चा करून त्यांनी जी आम्हाला मार्फत दिल्या त्याप्रमाणे निर्णय करून आम्ही तुम्हाला काय वाटते मदत करायला हवी त्यांनी मदत केली तर लगेच मूळ मुद्दा असायची काहीतरी ठरवून ठरवूनच आलं की कारखान्याला मदत झाली पाहिजे त्यासाठी ती किंमत आम्ही मोजायला तयार मग हा तर काही फार मोठा विषय नाही दर पाच वर्षाला निवडणुका यायचा आणि एकदा जर कारखाना संपला शेतकऱ्याचा तर त्या नुकसानीचा शब्द माझ्यावर म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही ह्या भूमिका घेतो आहे कारखान्याला मदत कोण करल कसं करल त्याप्रमाणे आम्ही त्या